महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी फडणवीस सरकारची नवीन योजना, या पिकांची लागवड केल्यास शेतकऱ्यांना मिळणार 50,000 रुपयांची मदत. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो शेतकरी मित्र या एका विश्वसनीय अशा यूट्यूब चॅनलवर. आणि मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. हीच संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी फडणवीस सरकारकडून नवा उपक्रम हाती घेण्यात आला आहे आणि या संदर्भात राज्यातील शेतकऱ्यांना 50,000 रुपयांपर्यंतचा लाभ मिळणार आहे. नक्कीच आता तुम्हाला या उपक्रमाबाबत सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर चला मग वेळ न दडवता जाणून घेऊयात महाराष्ट्र राज्य शासनाचा हा अभिनव उपक्रम नेमका काय आहे आणि याचा शेतकऱ्यांना फायदा घ्यायचा असेल तर त्यांना काय करावे लागेल. मित्रांनो, कसा आहे राज्य शासनाचा अभिनव उपक्रम? शेतकरी बांधवांनो, मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून रब्बी हंगामासाठी पीक स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे. या पीक स्पर्धेच्या माध्यमातून विजेत्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयांचे बक्षीस देण्यात येणार असून याच्या अर्ज प्रक्रियेला नुकतीच सुरुवात झाली आहे. म्हणजेच या पीक स्पर्धेत सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांना सर्वप्रथम नावनोंदणी करावी लागणार आहे. नावनोंदणी केलेल्या शेतकऱ्यांनाच पीक स्पर्धेत सहभागी होता येणार आहे आणि मग पीक स्पर्धेत जे शेतकरी चांगली कामगिरी करतील त्यांना शासनाकडून प्रोत्साहन म्हणून बक्षीस देण्यात येणार आहे. सरकारने महाराष्ट्रातील पीक उत्पादकता वाढवण्यासाठी रब्बी हंगामात पीक स्पर्धा आयोजित केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रब्बी हंगामात उत्पादित केल्या जाणाऱ्या ज्वारी, गहू, हरभरा, करडई आणि जवस या पिकांचा या स्पर्धेत समावेश करण्यात आला आहे. म्हणजेच या पिकांचे सर्वाधिक उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्याला 50,000 रुपये मिळणार आहेत. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या आणि राज्यस्तरावर पहिल्या येणाऱ्या शेतकऱ्याला 50,000 रुपयांचे बक्षीस मिळणार आहे. विशेष बाब अशी की या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्याला एकाच वेळी एकापेक्षा जास्त पिकांसाठी स्पर्धेत भाग घेता येईल, पण रब्बी हंगामात घेतल्या जाणाऱ्या या पिका स्पर्धेत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतावर त्या पिकाखाली किमान 1 एकर क्षेत्रावर सलग लागवड करणं आवश्यक राहणार आहे. कसं आहे स्वरूप? तर मित्रांनो, या योजनेत राज्य पातळीवर पहिल्या येणाऱ्या शेतकऱ्याला 50,000, दुसऱ्या येणाऱ्या शेतकऱ्याला 40,000 आणि तिसऱ्या येणाऱ्या शेतकऱ्याला 30,000 मिळणार आहेत. तसेच जिल्हा पातळीवर पहिल्या येणाऱ्या शेतकऱ्याला 10,000, दुसऱ्या शेतकऱ्याला 7,000 आणि तिसऱ्या येणाऱ्या शेतकऱ्याला 4,000 दिले जाणार आहेत. तसेच तालुका पातळीवर पहिले येणाऱ्या शेतकऱ्याला 4,000, दुसऱ्याला 3,000 आणि तिसऱ्या स्थानी विराजमान होणाऱ्या शेतकऱ्याला 2,000 रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे 50,000 रुपये या स्पर्धेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळणार आहेत. मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.